सुधागड तालुक्यातील पाच्छापूर परिसरात रविवारी दिनांक अठरा जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास एक मादी बिबट्या आणि तिची तीन पिल्ले आढळून आल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे पाच्छापूरसह आजूबाजूच्या गावांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या संदर्भात माहिती मिळताच तालुका वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. तसेच नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले आहे.
अ, नमस्कार. आज दिनांक अठरा जानेवारी रोजी अ, रात्री साधारण साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान पाच्छापूर हद्दीमध्ये जो जाईचा माळ म्हणून अ, आपण जी जागा म्हणतो त्या जागेवरती एक चार बिबट्यांचा, म्हणजे एक त्यात मादी आणि तीन तिचे बछडे असा एक वावर आमचे बंधू अ, मयूर जोरे यांना त्याचा वावर दिसलेला आहे. तर ते प्रत्यक्षदर्शी आहेत, ते आपल्याला घटना सांगतील. त्यानंतर आपण काय खबरदारी घ्यायची याच्या बाबतीत अ, सन्माननीय अ, फॉरेस्ट ऑफिसचे अधिकारी आहेत, ते त्याच्या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन करतील. मयूर.
नमस्कार, मी मयूर जोरे. मी मूळ पाच्छापूर गावचा रहिवासी आहे. अ, मी जॉबनिमित्त दिल्लीचा माझा प्रवास आहे, पण आज पहिल्यांदाच मी येत असताना, कामावरून येत असताना अ, समोरासमोर चार बिबटे बघितले. त्याच्यामध्ये एक अ, मोठं होतं आणि तीन अ, बछडे होते. तर घटनास्थळी आपले वन विभागाचे अधिकारी येऊन सगळं पूर्ण बघितलं. त्यांनी मान्य केलं आहे की इथं वावर झालेला आहे.
वावर असण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण आपण जे वाईल्ड लाईफला एरिया आहे ना लागून आहे, त्यामुळे शक्यता नाकारता आणि आम्ही खात्री पण केली की पगमार्क दिसून येतात. तरी पण ग्रामस्थांना मी वे- हे करतो आणि आवाहन करतो की एकटे दुकटे फिरू नका, लहान लेकरांना एकटे तुकटे पाठवू नका, शक्यतो ग्रुपने राहा, पशुधनाची काळजी घ्या, शौचालय वगैरे बाहेर जाऊ नका, श- शक्यतो शौचालयाचा वापर करा. त्याचं काही सांगता येत नाही, बरोबर ना? पशुधना पशुधनाचे पण नुकसानी करू शकतो, मनुष्यहानी पण नुकसानी करू शकतो, नाकारता येत, तरी पण आपण प्रिकॉशन घ्या.
ठीक आहे. तर सर्व अ, नागरिकांनी इव्हन पाच्छापूरच नाही तर पूर्ण पंचक्रोशीत, कारण की त्यांचा वावर या साधारण असं आपल्या आसनवाडीकडे त्यांचा आता अ, मार्गक्रमण झालेलं आहे असं एकंदर दिसतंय. पण पाच्छापूर असेल, पोटलज असेल, तिकडून असं आपल्या अ, अ, धोंडसे व त्यानंतर वाकणच्यावर या दरम्यानची पण जी लोकं आहेत त्यांनी देखील या बाबतीत सतर्क राहून अ, आपण या गोष्टीला पुढे काय प्रतिबंध करता येईल त्याच्या गोष्टी आपण अ, वन विभागाशी अ, पत्रव्यवहार म्हणा किंवा आणखीन काही गोष्टी असेल ते त्यांच्याशी आपण नंतर करूयात.
राहायला पाहिजेत, बरोबर.
पण सध्या तरी आपण आपला जीव सांभाळणं, आपली गुरं सांभाळणं, वासरं सांभाळणं एवढंच महत्त्वाचं आहे.
लहान, बरोबर.
त्याच्यानंतरच्या काही गोष्टी असतील त्या आपण कार्यालयाने आपण करून घेऊयात. धन्यवाद.
सध्या तर.